लाडूचे वेगवेगळे प्रकार आपण नेहमीच बनवत असतो. ते अगदी साधे सोपे रवा आणि बेसन मिक्स असे दामट्याचे लाडू मी बनवलेले आहेत. अगदी कमी तुपामध्ये बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी लुसलुशीत आणि वरती जणू काही आपण भरपूर तूप वापरून हे लाडू बनवले आहेत असे दिसतात, परंतु अगदी तीन ते चार चमच्यामध्ये मी तुपाचे तुपात लाडू बनवले आहेत. तर हे लाडू कसे बनवले आहेत तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी हे ग्लासचं माप तुम्हाला सांगते. मी दोन ग्लास रवा घेतला. हा रवा अगदी बारीक जो रवा मिळतो तो आपल्याला वापरायचा आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरवरती फिरून घेऊ शकता, परंतु मी हा बारीक रवा दोन ग्लास वापरलेला आहे. आपल्याला हा रवा पूर्णपणे चाळून घ्यायचा आहे आणि चाळून घेतल्यानंतर आपल्याला बेसन पीठ घ्यायचंय. तर दामट्याचे लाडू हे काही जण पूर्ण बेसन पिठातच बनवतात, परंतु काहींना बेसन पिठामुळे आपल्याला पित्ताचा त्रास होऊ शकतो, त्या त्यामुळे आपण मिक्स असे लाडू बनवूया. तर मी हा बेसन पीठ आयतं बेसन पीठ आहे जे रेडीमेड दुकानामध्ये मिळतं तेच वापरलेलं आहे, मी दळून आणलेलं नाही आहे. तर तुम्ही दळून आणलेलं बेसन पीठ वापरू शकता. तर मी हे दोन ग्लास बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन ग्लास रवा आणि दोन ग्लास बेसन पीठ समप्रमाणामध्ये आपल्याला दोन्ही घ्यायचे आणि दोन्हीही आपल्याला हे चाळून घ्यायचंय. बेसन पीठ वापरताना नेहमी चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जे गाठी असतात त्या निघून जातात आणि प्लेन बेसन पीठ आपल्याला मिळतं. आता याच्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे ते साजूक तूप. तीन ते चार चमचे तुम्ही हे तूप ओतायचे आणि हे पिठाला पूर्ण मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये आणि याचा एक मुटका तयार होईपर्यंत आपल्याला हे तूप टाकायचे. तुमचा जर असा मुटका तयार नाही झाला तर थोडं अजून तूप तुम्ही टाकू शकता. तर असा मुटका झाल्यानंतर आपण हे बेसन पीठ पूर्ण पाण्यामध्ये, गार पाण्यामध्ये कालवून घ्यायचे. आपल्याला जास्त पातळ हे पीठ मळायचं नाही, घट्टच पीठ ठेवायचे. बघू शकता तुम्ही असं घट्टसर पीठ मी मळलंय. रवा आहे त्यात, रवा अजून फुलल्यानंतर हे अजून घट्ट पीठ होईल. पीठ मळल्यानंतर रवा फुलण्यासाठी आपण हे पंधरा ते वीस मिनिटं पीठ मी झाकून ठेवलं होतं, म्हणजे आपण त्यामध्ये जो रवा घातलाय तो मऊ होईल आणि कचकच तो रवा तसाच लागणार नाही, मिक्स होऊन जाईल बेसन पिठात. तर असं झाल्या मिक्स झाल्यानंतर मी याचे आपल्याला यानंतर आता याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्यात. आपल्याला दामट्याचे लाडू बनवायचे, त्याच्यामुळे मी याच्या पुऱ्या लाटून घेणार आहे. हे पहा, छोटे छोटे असे गोळे तयार करून आपल्याला जाडसर पुऱ्या लाटून घ्यायच्यात. सगळे गोळे मी करून घेतलेत आणि आता आपण ह्याच्या जाडसर अशा पुऱ्या लाटून घेऊया.
गरा चांगला फुगला असल्यामुळे याला जास्त चिरण्या पडलेल्या नाही आहेत. नाही तर तुमचा जर गरा भिजला नाही तर मग या पुऱ्यांना साईडने चिरा पडतात आणि मग नंतर लाडूमध्येही गरा आपल्याला तसाच मोठा मोठा राहिलेला वाटतो. त्यामुळे पीठ भिजवल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे भिजून द्यायचे, त्याच्यामुळे गरा हा पूर्ण त्याच्यामध्ये भिजला जातो. अशा प्रकारे जाडसर अशा पुऱ्या लाटून घ्यायच्यात आपण. पातळ पुऱ्या लाटायच्या नाही, नाहीतर हे कडक होतात आणि मग नीट तळल्या जाणार नाहीत तुमच्या. अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्यात, बघू शकता तुम्ही जाडसर. आपल्याला या तळायच्यात. आपले लाडू मऊसर होण्यासाठी अशा जाड पुऱ्या लाटून तळून घ्यायच्यात. तळण्यासाठी आपल्याला एक जाड बुडाची कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये तेल ओतून तेल चांगलं तापल्यानंतर आपल्याला या पुऱ्या तळायला घ्यायच्यात. तेल चांगलं माझं तापलंय आणि अशा प्रकारे मी दोन्ही साईडने चांगले दाबून अशा पुऱ्या तळून घेणार आहेत. आतपर्यंत पुरी तळली गेली पाहिजे. फक्त आपल्याला फुल ग्लास गॅस करून तुम्ही वरवरून पुरी तळून घेऊ नका. मीडियम स्लो गॅस करत ही पुरी तळून घ्या आणि अशी दाबून दाबून आपल्याला पुरी तळून घ्यायची, म्हणजे ती आतून कच्ची राहणार नाही आणि आपले लाडू पिटाळा लागणार नाहीत. अगदी अशी पुरी तुम्ही तळली तर खमंग असे लाडू आपले तयार होतात. नाही तर पुरी जर कच्ची राहिली तर मग पिटाळ लाडू लागतात, पीठ पीठ असल्यासारखं लागतं आणि एवढे टेस्टी लाडू बनत नाहीत. अशा सगळ्या दाबून पुऱ्या तुम्ही तळून घ्यायच्या. सगळ्या पुऱ्या तळून झाल्यानंतर आता आपल्याला ह्या पुऱ्या बारीक करून घ्यायच्या, त्याचा भुगा बनवायचा आणि ते मिक्सरमधून फिरून घेऊया. बघा माझी पुरी आतपर्यंत तळली गेलेली आहे. जास्त कडक तळायच्या नाही आहेत आपल्याला, कुरकुरीत अशा मऊसर झाल्या पाहिजेत त्या. सगळ्या पुऱ्या तळल्यानंतर असा बारीक भुगा करून आपण हे हाताने बारीक न करता मिक्सरला फिरून घ्यायचे. हाता ज्यांना सवय असते ते हाताने सुद्धा पूर्ण बारीक करून घेतात, परंतु आपण पटकन होण्यासाठी हे मिक्सरला फिरून घेऊया. होऊ शकता हा सगळा मी भुगा करून घेतला आणि तो आता आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊया. थोडा थोडा घ्यायचा, एकदम आपल्याला थोडा थोडा घेत असं मिक्सरवरती बारीक करून घेतलाय. त्याच्यामुळे आपलं पटकन काम होतं आणि हाताने म्हटलं तर एवढं आपल्याला बारीक असं राहत होत नाही, मग ते चाळून घ्या, खूप त्रास वाढत राहतो. त्यामुळे मिक्सरला बारीक पटकन होऊन जाते. अशा प्रकारे बघा मी बारीक करून घेतलाय.
छान असा एकसारखा भुगा आपला या लाडूसाठी तयार झालेला आहे. दामट्याचे लाडू बनवण्यासाठी जरा प्रोसेस जास्त करावी लागते आपल्याला, परंतु खायला अतिशय चवदार आणि टेस्टी असे लाडू तयार होतात. कमी तुपामध्ये टेस्टी लाडू तयार होतात. आता आपण दोन वाट्या रवा आणि दोन वाटी बेसन घेतले होते. त्यासाठी आपल्याला दोन ग्लास सॉरी दोन ग्लास रवा आणि दोन ग्लास बेसन घेतलं होतं. त्यासाठी आपल्याला दोन ग्लास साखर वापरायची आहे. ज्या वाटीने किंवा ग्लासने तुम्ही गरा बेसन मोजून घेतले त्यानेच चार वाट्यांसाठी निम्मी साखर वापरायची आणि साखर बुडेपर्यंत आपल्याला पाणी ओतायचे. आपल्याला ह्याचा चांगला पाक करून घ्यायचा आहे. दोन ग्लासासाठी एक ग्लास पाणी लागलंय. साखर बुडेपर्यंत मी पाणी ओतलेलं आहे. आता आपल्याला याचा पाक करून करून घ्यायचा आहे. साखर सगळी विरघळली बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला हा गोळी बनायला दोन तारेच्या पुढे थोडा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. दोन तारे म्हणजे आपण पाक चेक करणार आहे थोड्या थोड्या वेळाने. वशीमध्ये असं पाणी घेतले आणि बघू शकता तुम्ही पाक आपला तयार झालेला नाही अजून, साखर विरघळतीये पाण्यामध्ये. अजून थोडा आपण ठेवणार आहे आणि मग नंतर असं थोड्या थोड्या वेळाने चेक करूया. बघू शकता तुम्ही दोन तारी पाक हा होत आलेला आहे. आणि आता आपण थोडा पाक चेक करूया परत. हे पहा असं टाक टाकून घ्यायचं आणि आता गोळी बनायला लागली असेल तर आपण इथपर्यंतच पाक करणार आहे. पूर्ण आपल्याला गोळी तयार करायची नाहीये. जर आपण पूर्ण गोळी तयार होईपर्यंत पाक ठेवला तर असं एकत्र येते आपलं पाक. इथपर्यंतच आपल्याला पाक तयार करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये मी मिक्स करते इलायची पावडर. पाक तयार झाल्यानंतर यात विलायची पावडर मिक्स करायची, म्हणजे इलायचीचा फ्लावर फ्लेवर आपल्याला लाडूमध्ये लागतो. आणि हा पाक आता मी गॅस बंद करून आपण जे लाडूचं ते भुगा करून घेतलाय त्याच्यामध्ये पूर्ण पाक ओतून घ्यायचा आणि मिक्स करायचा आहे. तुम्ही साखरेची चाचणी पूर्ण गोळी बंद करून घेऊ नका, कारण दामट्याच्या लाडूमध्ये या भुग्यामध्ये पाक आपल्याला भिजून द्यावा लागतो. भुगा जसजसा जास्त वेळ भिजन तितका लाडू छान लागतो. जर घट्ट चाचणी घेतली तर लगेच लाडू बांधायला येतात आणि मग ते मुरले नसल्यामुळे आपल्या लाडूला तितकासा गोडपणा किंवा चवदारपणा येत नाही. त्यामुळे साखरेची थोडीशी साखर गोळा व्हायला लागली पाण्यामध्ये चाचणी, तुम्ही बघितलं मी कशी चाचणी घेतली ती, इथपर्यंत चाचणी घ्यायची म्हणजे हे मिश्रण जास्त वेळ मुरतं आणि मग आपले लाडू छान होतात. हे मिश्रण सगळं मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकायचे वरनं.
म्हणजे आपल्या कमी तुपामध्ये पण अतिशय असे तुप जास्त तूप वापरल्यासारखे लाडू आपले दिसतात आणि खायलाही तुपाची टेस्ट वरून टाकल्यामुळे जास्त टेस्ट लागते. झाकून ठेवल्यानंतर मी अर्धा ते पाऊण तास माझं चांगलं मुरलं हे मिश्रण आणि नंतर बघा लाडू बांधायला आले. मी आता असे लाडू सगळे बांधून घेते. खूप छान असे लाडू, रवाळ असे लाडू माझे तयार झालेले आहेत. हे दामट्याचे लाडू सगळ्यांनाच आवडणारे हे दामट्याचे लाडू. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जो भुगा तयार केला होता तो भुगा तुपामध्ये भाजून पण घेतात कोण कोण, तसा तुम्ही भाजून पण घ्या. मी भाजून नाही घेतला, डायरेक्ट मी त्याच्यामध्ये पाक ओतला. तुपामध्ये भाजल्यानंतर पण तो असा रवा भुगा तयार होतो. किती छान आपले लाडू तयार झाले. अगदी खूप तूप वापरून अगदी हलवाई स्टाईल जसे लाडू तयार होतात ना तसे तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, त्याला टेक्स्चरही छान आले आणि खूप छान पण दिसत आहेत. तर असे दामट्याचे लाडू केलेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.